Hello, hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, एक रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी आपण स्टार्ट करत आहोत, पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं ना शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. आज मी छान अशी रेसिपी बनवलेली आहे, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला तर मग आपली रेसिपी आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की मी आज कोणती रेसिपी बनवत आहे. तिथे तुम्ही पाहत असाल, एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये काय केले, अजिबात इथं मी तूप वगैरे काहीही घेतलेलं नाही. फक्त काय केले मी इथं बारीक जी रवा आहे ना तो घेतलेला आहे. दोन कप इथे मेजरमेंट कपाचे कप घेतलेले आहे. आणि रवा जे आहे ना, अजिबात आपल्याला लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा नाहीये. तर काय करायचंय, फक्त त्याला ना जवळपास ना दहा ते बारा मिनिटं म्हणजे कमी गॅसवरती काय करायचंय, फक्त कंटिन्यू त्याला हलवत राहायचे. आणि थंड होऊन झाल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहत आहे की तुम्ही मिक्सर जारमध्ये काय केले, जे रवा आहे ना ते ह्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच तो रवा घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहत असाल इथं दोन कपचा आपले रवा आहे ना, तर एक कप इथं मी साखर घेतलेली आहे. आणि त्या रव्यामध्ये ऍड केल्याच्या नंतर थोडीशी मी काय केली, इलायची पावडर पण ऍड केलेली आहे. आणि मिक्सर मधून बा म्हणजे थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, कारण आपले जे लाडू आहेत ना खूप छान बनतात. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल की इथं मी काय केलंय, जी कढई आहे ना त्या कढईमध्ये मी म्हणजे काय होतं की आपल्याला लाडू बनवायचे आहे ना, त्यासाठी भरपूर असं तूप वगैरे लागतं. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी जास्त इथं करू शकता. मी काय केलंय माहिती आहे का, त्याच तुपामध्ये ना म्हणजे गावरान तूप घेतले बरं का. जर तुम्हाला हवे असेल किंवा डालडा वगैरे तुम्ही घेऊ शकता. तिथं मी काय केलं, जी ड्रायफ्रूट आहे ना काजू बदाम फक्त इथे घेतलेले आहे. आणि इथं तुम्ही पाहत असाल की त्याला मी लाईट गोल्डन होईपर्यंत कंटिन्यू असंच लाल करून घेतलेलं आहे. आणि आपले काजू बदाम जे आहे ना चांगल्यापैकी लाल झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं, गॅसचा फ्लेम अजिबात बंद करायचा नाहीये, कारण जे आपण मिक्सरमध्ये रवा आणि साखर वगैरे काही मिक्स करून घेतलं होतं ना, तेच त्या तुपामध्ये ऍड करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, कंटिन्युअसली एकदम असं चमचा जे आहे ना चालवत राहायचा आहे. आणि गॅसचा फ्लेम एकदम अजिबात मीडियम म्हणा हाय म्हणा अजिबात ठेवायचा नाहीये, तर स्लोमध्येच ठेवायचा आहे. आणि काय करायचंय, असंच कंटिन्यू हलवत राहायचंय, म्हणजे जेणेकरून आपला रवा जे आहे ना परत म्हणजे कडक होणार पण नाहीये आणि खाली लागणार पण नाहीये.
तर तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे जे आपले आहेत ना रवा वगैरे खूप छान बनलेला आहे. तर आपण ह्याला पण काय करायचं, लाईट गोल्डन होईपर्यंत अजिबात परतून घ्यायचं नाहीये, की कारण काय होतं की आपल्याला शिरा नाही बनवायचा तर लाडू बनवायचे आहेत. तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे आपलं जे पीठ आहे ना एकदम छान बनलेलं आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की आता मी तर काय केलं माहिती आहे का, जी एक सारखं लेवल करून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना दोन ते तीन मिनिटं मी असंच कंटिन्यू ठेवलं. जे त्याचं तूप होतं ना ते तूप एकदम साईडला निघालेलं आहे. म्हणजे आपलं जे लाडूसाठी पीठ एकदम रेडी झालेलं आहे. आपण ह्याला काय करूया, त्याला काय करायचंय, जे आपण ड्रायफ्रुट्स होते ना ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्ही तर पाहत असाल की तुम्ही काजू बदाम जे आपण फ्राय करून घेतले होते ना तुपामध्ये ते पण ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि आता काय करते, थोडंसं मी मनुके पण घेतले. तुमच्या पद्धतीने तुम्ही काय करा, ड्रायफ्रुट्स जे हवे असेल ना ते तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्ही पाहत असाल की जे आपलं पीठ आहे ना तर पिठाला गॅस बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी काय करायचं आहे माहिती आहे का, की जे आपलं पीठ आहे ना त्याचं रेस्टसाठी ठेवायचं. म्हणजे काय होतं की जेणेकरून पीठ आहे ना मुरलं जातं, रवा जे आहे तो चांगल्यापैकी फुगतो आणि नंतर आपण काय करतो त्याचे फटाफट लाडू बनवून घ्यायचे. म्हणजे दहाचे पंधराच्या मिनिटं मिनिटांनी, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ना ते पण थोडंसं कोमट गार होतं आणि थोडेसे गरम राहतं. मग त्याच वेळेस आपल्याला काय करायचे, लाडू बनवून घ्यायचे. जसे तुम्हाला आकार छोटे-मोठे हवे असतील ना त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, लाडू बनवून घ्या. इथं मी भरपूर लाडू असं बनवून घेतलेले आहे. आणि हो, माझी ही रेसिपी आहे ना पूर्ण हटके आहे, कारण तुम्ही तर थंबनेलवरून ओळखलंच असेल की मी मस्तपैकी असं पूर्ण वेगळ्या पद्धतीने हे लाडू बनवलेले आहे. कारण भरपूर काय करतात पाकामध्ये वगैरे टाकतात, जेणेकरून कोणाला पाक जमत नसेल ना त्यांच्यासाठी तर ही खास रेसिपी आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, कारण खूप मौसूत वगैरे लाडू होतात आणि तुम्ही नक्की जर ट्राय केलं तर तुम्हालाही कळेल की कशा प्रकारे लाडू बनवून बनतात. आणि ही रेसिपी आहे तिथंच मी एंड करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी ज्यांना हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा.